कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील सोनिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या मोकळ्या जागेत आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बावन्न फुटी उंचीचा पुतळा उभारण्यात येणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. सोळा फूट चबुतरा आणि सुमारे पस्तीस फूट उंचीचा बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अशा प्रकारे पुतळ्याचे स्वरूप असणार असून अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सदरच्या चबुतऱ्याचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. लवकरच म्हणजे येत्या चौदा एप्रिलपर्यंत या पुतळ्याचे काम पूर्ण करण्यात येणार असून हा परिसर भविष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानेच ओळखला जाईल, असे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे.
खरं म्हणजे हे स्मारक उभं राहिलं हे बदलापूरच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं स्थळ निर्माण झालं आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा राहावा अशा प्रकारची सगळ्याच भक्तांची मागणी होती आणि त्याला आज यश आलं आहे. आपण पस्तीस फूट उंच आणि सोळा फुटाचा त्याचा खालचा भाग असा एक्कावन्न फुटाचा हा पुतळा उभा करतो. त्याला खर्चाचा मी कधी हिशोब करत नाही, पण पुतळ्याचं वजन पंचवीस टनाचं आहे आणि चांगला मजबूत पुतळा घेण्यामुळं एक कायमस्वरूपी वर्षानुवर्ष याला कधी त्याला त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर परिणाम होऊ नये, हवामानाचा असेल कसलाही, त्यासाठी कामच करताना आपण मजबूत करतोय आणि ते बाबासाहेबांची आठवण वर्षानुवर्ष आमच्या बदलापूरकरांना राहावी हा त्याच्यामधला महत्त्वाचा हेतू. तो आज त्याचा पायाभरणी समारंभ झाला. पायाभरणी समारंभामध्ये आमच्या सगळ्याच लोकांनी खूप मनापासून योगदान दिलं आहे. भंतेजी इथं कायमस्वरूपी वास्तव्याला असतात आणि ते नेहमी इथं विधिवत तिथं प्रार्थना करत असतात, त्यामुळे बदलापूरला हे एक स्थळ निर्माण होतं आहे याचा अभिमान आहे. हे बाबासाहेबांच्या जागेला संघर्ष करावा लागला तर बाबासाहेबांच्या नावानेच त्या संघर्षातून यश आलं आणि त्याचा आता चांगल्या प्रकारचा एक वेगळं स्वरूप येऊन मी मगाशी सांगितलं का तिथं संघर्षाचा पहिली ठिणगी जी पडली ना, ती ठिणगी विझल्यानंतर त्याच्यावर कळस उभा राहायला मार्ग सोपा झाला. माझा जर पाया एक महिन्यात झाला तर एक महिन्यामध्येच पहिल पुतळा बसवेन. पूर्ण होत आलं आहे माझा पुतळ्याचं काम. ग्रंथालयाचं काम पण लगभग पूर्ण होत आलं आहे, पण त्याला मी त्या ग्रंथालयामध्ये केवळ ग्रंथालय नाही तर बाबासाहेबांच्या विचाराची सगळीच देवाणघेवाण करण्यासाठी एक चांगल्या प्रकारची लायब्ररी तशी करावी. त्याला चालवणारा सुद्धा मी तशा प्रकारची एखाद्या एजन्सीला शोधतोय का त्यांनी ती अशी चालवली पाहिजे का तिथं कुठेही काही कमी आहे असं वाटलं नाही पाहिजे आणि म्हणून त्याकरता थोडासा अवधी त्याला घेईन. मी माझ्या भाषणामध्ये मगाशीच सांगितलं की आपण पुलाला सांगतो पण या परिसराला बाबासाहेबांचं नाव राहते आणि बाबासाहेबांचं स्मारकाच्याच नावाने ही हा पूर्ण परिसर ओळखला जाणार आहे, त्यामुळे ते नाव पद्धतशीरपणे त्या पद्धतीने तयार करतोय आपण.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.